चल तिकडून तिकडून चालू. या शाबास. या बाब्या. चल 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 पटकन. चल फास्ट मध्ये फास्ट मध्ये फास्ट मध्ये इकडे चल. इकडे बघत चल जरा. ए रो इकडे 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 चल चल इथं इथं इकडे पुढे इथे कॅमेरा ते कॅमेरा अरे फोकस मध्ये कॅमेऱ्याच्या फोकस मध्ये चल इकडे इकडे बस खाली खाली बस बस खाली. तो चालला तिकडे. काय बब्या थांब जरा इथंच थांब. आम्ही त्याचा मी त्याचा बॉडीगार्ड असा विषय झालाय सध्या. चल बस झाला आता. हो काय हो गोबऱ्या कसा दिसतोय. ए हिरो लाडाच असते बत्तीस बत्तीस असते बत्तीस असते. तिकडून ये तिकडून तिकडून ये तिकडून ये. गप्प बस. चल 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 ये चल इथे बस इथे बस बस खाली खाली बस बस खाली खाली बस बस खाली बस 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 का आता बस का आता बबी बच आता जायचं वरती. चला चला वरती चला मग आता बस ना. किती फिरतो अरे थंडी आहे थंडी वाजते ना थंडी आहे का नाही किती गार लागते बाबा तुमचं हे कारणच आहे है ना बाब्या बाबाचं कारणच आहे ते है ना बाब्या. इकडून चल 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 बस खाली बस खाली बस बस खाली बस. सूर्य नमस्कार. इकडून सूर्य उगवतो तिकडं कुठं? अरे इकडून म्हणलं की इकडंच उगवतंय. बरं ठीक आहे इकडून उगवतो. कर बसा आता झालं बस की आता बबी. चला आता वरती चला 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 वरती चला. वळलाच माघारी करायचं. पोरं काय क्रिकेट खेळ खेळायचं का?
वा, चल चल, इकडे चल, इकडे चल, इकडे चल, इकडे पुढं. कोण आहे रे? कोणी आवाज दिला ना? आईने आवाज दिला का रे बाब्या? आईने आवाज दिला? तुला कळतो आवाज? काय कळतो आवाज बाब्याला? अयो, पडलो पडलो पडलो. खांद्या बस, खांद्या बस, चल बस, उडी मार, उडी मार, हां उडी मार. चल, आता काय करायचं? आता वरती जायचं का काय करायचं आता? हा, चला वरती चला. काय कसा बसतो काय करतो बघा. तू मांजर आहेस, मांजर बाब्या, मांजर आहेस, कळलं का Babdya? नाही, <laughs> मांजर तू, मांजर. तू पोरग नाही, मांजर आहे, मांजर आहे ना? ए रे, चला बस आता गाडीवर जाऊ आपण. चल, गाडी कुठे आहे रे बाब्या? गाडी कुठे आहे रे बाब्या आपली?